मित्रांनो, सध्या जिओ, एअरटेल, VI या कंपन्यांनी आपले रिचार्जचे दर हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढवलेले आहेत आणि हे दर वाढवल्यामुळे भरपूर सामान्य माणसांना त्यांच्या खिशावरती आणि त्यांच्या पॉकेटवरती ह्या वाढवलेला दरचा बोजा पडलेला आहे आणि त्यामुळे भरपूर जण मोबाईल कमी वापरायला लागलेले आहेत हे दर वाढल्यामुळे. आणि त्यातच एक असा एक जबरदस्त पर्याय आलेला आहे मित्रांनो, आणि तो पर्याय म्हणजे मित्रांनो BSNLचा पर्याय आहे. BSNL ही एक सरकारी कंपनी आहे. सरकारकडून BSNLला वेळोवेळी फंड मिळत असतो आणि ह्या बजेटमध्ये सुद्धा BSNLला खूप मोठ्या प्रमाणामध्ये फंड मिळालेला आहे आणि त्यामुळे सध्या BSNL आपले सिम कार्ड हे फ्रीमध्ये देत आहे आणि फ्रीमध्ये देण्याबरोबरच BSNLचे रिचार्जसुद्धा जे दर आहेत BSNLचे रिचार्जचे ते सुद्धा BSNLने खूप कमी केलेले आहेत आणि त्यामध्येच BSNLला टाटांच्या कंपनीचा सपोर्ट मिळालेला आहे. टाटांच्या कंपनीबरोबर BSNLने टायअप केलेला आहे आणि टाटांच्या कंपनीबरोबर BSNL 4G network आणि 5G network ह्याच्यामध्ये डेव्हलपमेंट करणार आहे. त्यामुळे BSNLचे सिम कार्ड घेण्यासाठी ग्राहकांच्या खूप मोठ्या रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत मित्रांनो काही ठिकाणी. त्यामुळे भरपूर जणांची ह्यामध्ये बचत तर होणारच आहे, शिवाय यामध्ये त्या ठिकाणी BSNLचं सिमसुद्धा फ्रीमध्ये मिळणार आहे. आता आपण BSNLच्या प्लॅनबद्दल बघूयात मित्रांनो. हा एक BSNLचा प्लॅन आहे आणि हा प्लॅन 300 दिवसाचा आहे आणि ह्या 300 दिवसामध्ये दररोज 2 GB data मिळणार आहे आणि त्याचबरोबर अनलिमिटेड कॉलिंगसुद्धा आहे, SMSसुद्धा आहे आणि हा प्लॅन फक्त 797 रुपयाचा आहे मित्रांनो. बघा किती स्वस्त आहे मित्रांनो BSNLचा. आता दुसरा प्लॅन बघा मित्रांनो, हा प्लॅन 45 दिवसाचा आहे. 45 दिवसामध्ये दररोज 2 GB data मिळणार आहे, अनलिमिटेड कॉलिंग आहे, SMS आहे आणि हा प्लॅन फक्त 249 रुपयाचा आहे. बघा मित्रांनो, हा सुद्धा खूप स्वस्त आहे. आता तिसरा प्लॅन बघा मित्रांनो, हा 30 दिवसांचा प्लॅन आहे आणि ह्यामध्ये 30 दिवसामध्ये दररोज 2 GB data मिळणार आहे, अनलिमिटेड कॉलिंग आहे, SMSसुद्धा आहे आणि हा प्लॅन फक्त 199 रुपयाचा आहे. अशा प्रकारचे BSNLचे मित्रांनो खूपच स्वस्त सध्या प्लॅन आहेत. BSNL सध्या सिम कार्ड हे फ्री देत आहे आणि त्याचबरोबर BSNL कंपनीने टाटांच्या कंपनीबरोबर टायअप केल्यामुळे यामध्ये नेटवर्कसुद्धा 4G बरोबरच 5Gसुद्धा त्या ठिकाणी मिळणार आहे आणि भरपूर जण BSNLमध्ये सध्या पोर्ट करत आहेत, काही जण नवीन सिम कार्ड घेत आहेत BSNLचं. BSNLचे प्लॅनसुद्धा खूपच स्वस्त आहेत, त्यामुळे सर्वसामान्यांना हे BSNLचे प्लॅन हे परवडणारे आहेत. आणि सध्या BSNLचं सिम कार्ड मित्रांनो एखाद्या मोबाईल दुकानामध्ये किंवा एखाद्या शॉपमध्ये मिळत नाही. सध्या BSNLचं सिम कार्ड घ्यायचं असल्यास आपल्याला जे स्थानिक ठिकाणी जे BSNLचं ऑफिस असतं तालुका लेवलवरती किंवा जिल्ह्याच्या लेवलवरती, त्या ठिकाणी जाऊन आपल्याला BSNLचं सिम कार्ड घ्यावं लागेल किंवा BSNLची जी ऑफिशियल वेबसाईट असते त्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन आपल्याला BSNLचं सिम कार्ड हे बुक करावं लागेल आणि बुक केल्यानंतर आपल्याला डायरेक्ट होम डिलिव्हरीने आपल्या पत्त्यावरती येऊ शकतं किंवा आपण तिथं जाऊन घेऊ शकता. अशा प्रकारची सध्या BSNL मार्फत व्यवस्था आहे आणि पुढे चालून BSNL ह्याच्यामध्ये अपडेट करणार आहे. या चालू 2024च्या बजेटमध्ये सुद्धा BSNLला भरपूर असा फंड दिलेला आहे आणि ह्या फंडाचा उपयोग BSNL हा सामान्य ग्राहकांना स्वस्तामध्ये रिचार्ज देण्याचं त्या ठिकाणी करत आहे आणि पुढे चालून BSNL अपडेटसुद्धा करणार आहे. ज्या ठिकाणी सिम कार्ड मिळत नाही त्या ठिकाणी सुद्धा सिम कार्ड हे लवकरच उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. स्वतःला BSNL company ही अपडेट करत आहे दिवसेंदिवस, कारण BSNL company ही एक सरकारी कंपनी आहे आणि सरकारी कंपनी असल्यामुळे सरकारकडून BSNLला वेळोवेळी फंड दिला जातो आणि त्या फंडाचा उपयोग ही BSNL ग्राहकांना जास्तीत जास्त चांगली सेवा कशी मिळेल ह्याचा विचार सध्या करत आहे. सध्या कारण भारतीय टेलिकॉम मार्केटमध्ये स्पर्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. सध्या मार्केटमध्ये जिओ आहे, एअरटेल आहे, VI आहे आणि आता BSNL. त्यामुळं सध्या कॉम्पिटिशन खूप जास्त आहे आणि ह्या बाकीच्या ज्या खाजगी कंपन्या आहेत ह्यांनी दर वाढवलेले आहेत आणि BSNLने कमी केलेले आहेत. त्यामुळं सरकारसुद्धा सामान्य जनतेला BSNLच्या माध्यमातून स्वस्तामध्ये रिचार्ज देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे आपण ही BSNLचं मध्ये पोर्ट केलेलं नसेल तर पोर्ट करू शकता किंवा BSNLचं नवीन सिम हे घेऊ शकता. अशा प्रकारे मित्रांनो, BSNLच्या रिचार्जबद्दल आणि BSNLच्या प्लॅनबद्दल आपण थोडक्यात माहिती बघितली. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. यासंबंधी आपला काही प्रश्न असेल तो आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू बांधवांनाही शेअर करा. त्यांनाही एखाद्याला BSNLच्या प्लॅनबद्दल माहिती पाहिजे असेल तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना BSNLच्या प्लॅनबद्दल माहिती होईल. आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबून ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओची सूचना आपल्याला वेळेवरती मिळतील. धन्यवाद.